नमस्कार मित्रांनो, मी रोहित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना अतिवृष्टीबाबत निवेदन दिलेलं आहे आणि त्याबद्दल ते काय म्हणाले आहे आपण या व्हिडिओद्वारे कळून घेऊया.
तर तुम्ही आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या पुराच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या आशा अपेक्षा लागलेल्या आहेत. काय चर्चा झाली?
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.